Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal railway हद्दी परिसरातील अतिक्रमण काढल्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून वॉल कंपाऊंड बांधण्याचे काम हे जोमाने सुरू करण्यात आलेले आहे. रेल्वे हॉस्पिटल ते कंडारी गावापर्यंत संपूर्णतः तारेचे कंपाऊंड बांधून रेल्वे प्रशासन आपली हद्द दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. परंतु या हद्दीमध्ये काही धार्मिक मंदिरे गेल्या अनेक वर्षांपासून उभी करण्यात आलेली असून भाविकांना या मंदिरापर्यंत जाण्यासाठी मार्ग नसल्याने नागरिकांची मात्र या ठिकाणी तारांबळ उडत आहे. दिनांक 23 मार्च रोजी सोमनाथ मंदिराचा मार्ग वॉल कंपाऊंड बांधकाम करणाऱ्यांनी बांधून टाकल्यानंतर या सोमनाथ मंदिराचे पुजारी सुमित्रा दुबे यांनी RPF जवानांच्या समोर वॉल कंपाऊंड तोडत सोमनाथ मंदिराचा रस्ता हा मोकळा केला होता. या परिसरामध्ये धार्मिक मंदिरांना धरून आता नव्याने वाद होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. मंदिराच्या ट्रस्टींनी या मंदिरामध्ये ये जा करण्यासाठी मार्ग मोकळा ठेवावा या संदर्भात अधिकाऱ्यांशी सुद्धा संवाद साधला होता. यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांनी या गोष्टीला दुजोरा देत धार्मिक मंदिराचे मार्ग मोकळे ठेवण्याचे आश्वासन दिले होते. परंतु प्रशासन आता या विषयाकडे पाठ दाखवत असल्याने या परिसरातील आधीच अतिक्रमणाने संतप्त झालेले नागरिक आता अधिक संतप्त होणार असल्याचे दृश्य या ठिकाणी नाकारता येणार नाही. या मंदिराला वाचवण्यासाठी ट्रस्ट आणि भाविक आता पुढे सरसावले असल्याने या ठिकाणी दिसून येत आहे. रेल्वे प्रशासनाने अधिक अनेक नागरिकांना बेघर तर केलेलेच आहे, परंतु आता देवदेवतांना सुद्धा बेघर करणार असल्याची चर्चा परिसरात सुरू असल्याने नागरिकांनी या धार्मिक मंदिरांना कायमस्वरूपी वेढा देऊन ठेवलेला आहे.
मसला क्या होता है यहाँ पे?
यह कुछ नहीं होता, बस यही गेट मांग रहे हैं आने जाने को।
हाँ,
तो शिवरात्रि तुम्हारे अंकल थे तो वो गए तो साहब ने बोला कि बोले आपको देंगे हम गेट।
अच्छा
हैं, फिर ये हम थे नहीं, बंद कर दिया। फिर होली के एक दिन आगे लगाने आए, तब मैं थी, मेरा आदमी जय जय राम में बॉम्बे में एडमिट है 16 दिन से।
अच्छा, नहीं गेट काय के लिए चाहिए था आपको?
ये मंदिर है सामने, अभी हम वहीं से करके चल रहे हैं, सोमनाथ मंदिर।
अच्छा, कौन सा मंदिर है? कौन? सोमनाथ मंदिर।
हाँ, मेरा नाम लिख लो, सुमित्रा दुबे।
अच्छा अच्छा, इसके पहले भी यहाँ पे पूरा पैक किया था?
नहीं, पर उसी दिन बस ऐसे ही लगाए जैसे अभी लगाए ना, ऐसे ही लगा रहे थे।
हाँ,
तार बांध दिए थे, मैं आई वहां से निकलने के लिए, मैंने तार खोल दी। तो फिर साहब लोग 4-5 आए तो उनने बोला कि यहाँ से लगा लेंगे, आपको हम रास्ता दे देंगे।
अच्छा, फिर रास्ता देने के बाद भी फिर आज इन्होंने पैक कर दिया।
जब मैं 1 बजे घर गई, आज फिर लगाए।